नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत तुमच्या आवडत्या IBC institute नाशिकच्या ह्या चॅनलवर, जिथे तुम्हाला स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन आम्ही सोशल मीडिया थ्रू किंवा जे सोशल प्लॅटफॉर्म आहे त्याच्या थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. याचा फायदा विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे. जे फिजिकल क्लासेसला इथे येऊ शकत नसतील त्या लोकांना नक्कीच याचा फायदा होणार आहे, पण जे फिजिकल क्लासेसला येतात त्याचा इम्पॅक्ट खूप छान असतो, कारण की तुम्ही समोर बसलेले असले तर तुम्हाला प्रश्न विचारता येतात. सध्या प्रश्न जर अडले तर तुम्हाला कमेंट सेक्शन मध्ये मेन्शन करायचं आहे, जेणेकरून तुमच्या प्रश्नांचं जे सोल्युशन आहे ते आम्ही लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवू. तर सध्या आज तुमच्यासाठी परत एकदा असे काही क्वेश्चन्स आणलेले आहेत जे क्वेश्चन तुम्हाला बऱ्याच कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये कामाला येतात. म्हणजे ग्राउंड लेवलचे आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हटल्या तर talathi, policebharti, saralseva भरती, त्या व्यतिरिक्त त्यावरती गेलं तर आपण mahagenco, महाट्रान्सको, त्या व्यतिरिक्त यावरतीही गेलं तरी बँकिंग, स्टाफ सिलेक्शन, इन्शुरन्स या सगळ्या एक्झामिनेशन मध्ये असे प्रश्न तुम्हाला नक्कीच बघायला मिळतात, पण त्याचे सोल्युशन्स काय आपल्याला लवकर जमत नाहीत. मग आपल्याला या सोल्युशन्सला कशा पद्धतीने सोपं बनवता येईल, कारण की लेंगदी मेथड्सने सोडवलं की काय होतं, आपला वेळ वाया जातो आणि कमी क्वेश्चन्स अटेम्प्ट होतात आणि परीक्षेमध्ये कुठेतरी फेल्युअर येतं. तर ते तुम्हाला वाचवायचं असेल तर तुम्हाला नवीन नवीन ट्रिक्स, टेक्निक्स माहीत असायला हव्या. त्यातला हा पहिला प्रश्न बघा. पाच क्रमवार समसंख्यांची सरासरी 34 आहे, तर त्यातील सर्वात लहान संख्या कोणती? बरं, सध्या आपल्याकडे ज्या संख्या आहेत त्या सम आहेत आणि समसंख्या म्हणजे माहित असेल तुम्हाला, दोनाच्या पाड्यात येणाऱ्या सर्व संख्या काय असतात, समसंख्या असतात. ज्यांना दोनाने भाग जातो त्या संख्यांना आपण काय म्हणतो, समसंख्या म्हणतो. तर इथे ज्या समसंख्या आहेत त्या जर तुम्ही बघितल्या तर जसं 2, 4, 6, 8 या क्रमवार येणाऱ्या समसंख्या आहेत, यांच्यामध्ये गॅप कितीचा असतो, 2 2चा गॅप असतो. त्यामुळे हे महत्वाचं आहे, हे आपल्याला पुढे कामाला येणार आहे. तर यावर व्यवस्थित लक्ष ठेवा की आपण काय करतोय. इथे 5 संख्या आहेत, आपल्याला माहित नाही की आता कोणत्या आहेत. सध्या तरी आपल्यासाठी फक्त एवढीच इन्फॉर्मेशन आहे की त्या 5 संख्या आहेत आणि त्यांची सरासरी देऊन ठेवली आहे आणि सरासरी देऊन ठेवली आहे 34. तर ही गोष्ट तुम्हाला नक्कीच माहित पाहिजे, जर असणाऱ्या संख्या किंवा दिल्या जाणाऱ्या संख्या जर क्रमवार असतील आणि त्यांची सरासरी दिली असेल तर सोप्यात तुम्ही म्हणू शकता की मधला नंबर म्हणजेच त्यांचा ऍव्हरेज आहे, म्हणजे सरासरी आहे. तर मधल्या नंबरला तुम्ही काय म्हणू शकता डायरेक्टली 34, कारण की सरासरी दिली आहे त्या 5 नंबरची, 5 नंबरचा मधला नंबर शोधलाय आणि तीच आपली सरासरी असणार आहे. तर प्रश्न होता समसंख्यांबद्दलचा, तर समसंख्यांबद्दल अजून एक गोष्ट जी आपण स्टार्टिंगला डिस्कस केली की प्रत्येकामध्ये गॅप कितीचा असतोय, 2 2चा गॅप असतो. म्हणजे जर ही 34 संख्या मधली असेल तर इथे 2 गॅप अगोदर सगळ्यात लहान संख्या तुम्हाला मिळणार आहे आणि गॅप कितीचा असणार आहे, 2 आणि 2 4चा, तर 34 मधून 4 मायनस केले की उत्तर मिळतं 30 आणि तुमच्या प्रश्नाचंही उत्तर इथेच संपतं. जर तुम्ही नॉर्मल मेथडने गेलात एक्स यूज करून तर ही गोष्ट फार जास्त अवघड असते. त्यामुळे अशा काही टेक्निक्स तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. फक्त पोहोचणं गरजेचं किंवा ऐकणं गरजेचं नाहीये, तुम्ही त्या सरावात ठेवणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे ह्या गोष्टी सरावात असणं गरजेचं आहे, तर ह्या गोष्टींना सरावात ठेवा. पुढच्या प्रश्नाकडे वळूया मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, दोन रकमेचे 2 वर्षांचे सरळ व्याज 120 रुपये दिलंय, चक्रवाढ व्याज 126 रुपये दिलंय, तर व्याजाचा दर साल, दर शेकडा दर किती असेल हे तुम्हाला विचारलंय. प्रश्न एकदम सोपा आहे, पण याला करायची पद्धत बऱ्याच जणांची वेगवेगळी असते. काही जण लेंगदी मेथडने सोडवतात, पण याला आपण खूप सोप्यात सोडवू शकतो, पण काही गोष्टी माहीत असायला पाहिजे. सध्या तरी आपल्याला सरळ व्याज दिलंय 120 रुपये, चक्रवाढ व्याज दिलंय 126 रुपये. तर तुम्हाला एक साधी गोष्ट माहीत पाहिजे की जर सरळ व्याज असलं तर दरवर्षी व्याज तेवढंच असतं, म्हणजे पहिल्या वर्षाला जेवढं तुम्ही व्याज देताय तेवढंच काय करणार आहे तुम्ही दुसऱ्या वर्षालाही देणार आहे. तर गोष्ट चालली आहे 2 वर्षांची, म्हणजे पहिल्या वर्षाला 60 रुपये लागलं असेल, दुसऱ्या वर्षाला सुद्धा काय लागलं असेल 60 रुपये. हे सरळ व्याजाबद्दल झालं. चक्रवाढ व्याजमध्ये काय होतं, चक्रवाढ व्याजमध्ये पहिल्या वर्षाचा व्याज दर जर सारखा असेल तर व्याजही सारखं असतं. मग बदल कुठे घडतो, बदल घडतो पुढच्या इंटरेस्टमध्ये, म्हणजे पुढच्या व्याजाला. म्हणजे पहिल्या वर्षाचं व्याज जे सरळ व्याजाचं आहे तेच चक्रवाढ व्याजाचंही असणार आहे. मग इथे आपल्याला जसं दिसतंय की इथे 120 रुपये मिळत होते आणि इथे 126 रुपये मिळत आहेत, म्हणजे इथे 60 तर मिळताच आहे, अधिक 60वर काहीतरी एक्स्ट्रा मिळत आहे. 60 आणि 60 120 झाले आणि 120 आणि इथे 6चा डिफरन्स आहे, म्हणजे 6 रुपये एक्स्ट्रा मिळालेत. म्हणजे याला इतकं बघायची गरज नाही, तुम्हाला इथेच उत्तर मिळून जातं, कारण की तुम्हाला 60 रुपयावर 6 रुपये त्या वर्षाला मिळालेत, म्हणजे 6 रुपये तुम्हाला 60 रुपयावर मिळत आहेत. आणि उत्तर जर तुम्ही टक्क्यात म्हणजे पर्सेंटेजमध्ये शोधलं तर तुम्हाला शेकडा दर मिळणार आहे. मग 0 0 कॅन्सल झाला, 6 6 कॅन्सल झाला आणि आपल्या प्रश्नाचं उत्तरही आपल्याला मिळालं, ते काय असणार आहे 10%. अशा पद्धतीने थोडंसं डोकं लावलं, थोडे बेसिक्स तुमचे क्लिअर असले की तुम्हाला हे एक्झाम्पल खूप सोप्या पद्धतीने सोडवता येतात. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, खालील संख्या मालिका पूर्ण करा. म्हणजे एक संख्या मालिका दिली आहे, बघूया आपण. 4 3 12 9 36 81 आणि पुढे आपल्याला शोधायचंय. बरं, संख्या मालिका म्हणजे काय, इथे काहीतरी एक सेम लॉजिक घेऊन पुढे जे नंबर दिले ते बनत असतात. मग ते वेगवेगळ्या पद्धतीने बनतात. त्याच्यासाठी खूप सारे लॉजिक्स आहेत, खूप सारे टेक्निक्स आहेत. मग ह्या टॉपिकला जर तुम्हाला चांगलं बनवायचं असेल तर अशा बऱ्याच एक्झाम्पल्सची प्रॅक्टिस करावी लागेल. म्हणजे बघता क्षणी कळेल की नक्की होतंय काय. प्रश्न तुमच्या समोर आहे, एव्हाना तुम्हालाही कळालं असेल. ज्या लोकांना नाही कळालं त्यांना मी मदत करतो. साधीशी गोष्ट आहे, जर तुम्ही बघत असाल तर इथे 4 3 12 9 नंबर कमी होतो, जास्त होतो, परत कमी होतो, परत जास्त होतो. इथे अजून काहीतरी वेगळं लॉजिक असू शकतं. मायनस प्लस, गुणाकार भागाकार या व्यतिरिक्त अल्टरनेट वाला लॉजिक सुद्धा कामाला येतं. म्हणजे इथे तुम्ही बघाल तर 4 त्रिक 12 होतात, म्हणजे गुणिले 3 केलं गेलंय. 12 त्रिक 36 होतात, गुणिले 3 केलं गेलंय. आणि जर तुम्ही हे अल्टरनेट नंबर बघितले तर इथे काय होतंय, 3 त्रिक 9, म्हणजे इथे गुणिले 3 केला गेलाय आणि इथे 9 9 81, म्हणजे गुणिले 9 केलं गेलंय. म्हणजे जर आपण एक गोष्ट ऑब्झर्व केली की हे काहीतरी सूत्रात चाललंय, बरं, मग आपल्याला पुढचा नंबर हा शोधायचा आहे जो याच्याशी कनेक्टेड असेल. तर इथे लॉजिक काय होतं, गुणाकार 3चं लॉजिक होतं. म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, 36 गुणिले 3 करावं लागणार आहे. सो साइन त्रिक 18, 3 त्रिक 9 1 10, म्हणजे आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर 108 हे खूप इझिली मिळतं. ह्या टॉपिकला पक्क करण्यासाठी म्हणून तुम्हाला भरपूर एक्झाम्पल्सची गरज आहे. भरपूर सारे एक्झाम्पल्स ज्यावेळी तुम्ही प्रॅक्टिस करता त्यावेळी तुम्हाला भरपूर लॉजिक तुमच्या डोळ्यासमोर येतात. ज्यावेळेस एखादा प्रश्न बघितला जातो त्यावेळी तुम्हाला कुठलं लॉजिक अप्लाय करायचंय याच्यासाठी खूप विचार नाही करावा लागत, कारण की ऑलरेडी तसे काही लॉजिक्स तुम्ही बघितलेले असतात ज्याचा फायदा तुम्हाला त्या एक्झाम्पलमध्ये घेता येतो. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया मित्रांनो. पुढचा प्रश्न, रामपाल नावाचा एक व्यक्ती आहे. रामपाल 101 पायऱ्या चढून एका देवालयात जातो. वर जाताना त्याने प्रत्येक पायरीवर तिच्या क्रमांका एवढी फुले ठेवली. म्हणजे काय, आता जर तो चढतोय, आता इथे पायऱ्या जशा आहेत त्याच्यानुसार जर ही पहिली पायरी आहे तर इथे एक फुल ठेवणार आहे, ही दुसरी पायरी आहे तर इथे 2 फुलं ठेवणार आहेत, तिसरी पायरी आहे तर तिथे 3 फुलं ठेवणार आहेत. असं करत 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 त्याने काय केलंय, पुढं पूर्ण संपेपर्यंत म्हणजे 101 पायऱ्यांपर्यंत. म्हणजे जर तुम्ही थोडा विचार केला तर शेवटची जी पायरी आहे ती 101 नंबरची असेल, तिथे तुम्ही किती फुलं ठेवणार आहेत, 101 फुलं ठेवणार आहेत. प्रत्येक पायरीवर जितक्या क्रमांकाची ती पायरी आहे तितके फुलं ठेवायचे. तर 1 पासून 101 पर्यंत, म्हणजे आता आपल्याला खरं म्हणायला गेलं तर 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 असं करत करत आपल्याला 101 एवढ्या सगळ्या नंबर्सची बेरीज करायची आहे. मग आता हे तुम्हाला दिलेल्या वेळात पॉसिबल आहे का? तुम्हाला परीक्षेचा वेळ 1 तास, 2 तास, 90 मिनिटं असंच काहीतरी दिलेला असतो. त्याच्यात एकच प्रश्न सोडवायचा आहे का? नाही, भरपूर सारे प्रश्न आहेत. तर ह्या एकट्या प्रश्नासाठी म्हणून तुम्ही इतका वेळ घालवाल तर तिथे तुमच्या मार्कांचं नुकसान होणार आहे. थोडं डोकं लावलं तर हे सोपं होईल, पण याच्यासाठी तुम्हाला एक सूत्र देतो जे नेहमी लक्षात ठेवा. बरं, जे नंबर सांगतायत किंवा जे नंबर आपल्याला दिसतायत हे नंबर काय आहेत बरं सांगा मला. हे सगळे नंबर काय आहेत? नैसर्गिक नंबर आहे, बरोबर की नाही? नैसर्गिक संख्या आहेत, या सगळ्या नॅचरल नंबर आहेत. नैसर्गिक संख्यांचं एक साधंसं सूत्र असतं, जर नैसर्गिक संख्या दिलेल्या असतील तर तुम्ही फॉर्म्युलाने त्यांची बेरीज शोधू शकता. तर नैसर्गिक संख्या अशा ज्यांची सुरुवात एकाने होते आणि शेवट कुठेतरी होतो, जो शेवट होतोय जितक्या त्या संख्या आहेत त्याला आपण काय म्हणायचं असतं? एन म्हणायचं असतं. एन म्हणजे काय? Number of. किती दिलेत? एन. किती दिलेत? 101. म्हणजे एन माझ्यासाठी काय असणार आहे? 101, कारण की ह्या संख्या पण किती आहेत? 101. मग साधासा फॉर्म्युला आहे. काय फॉर्म्युला यूज करायचा? एन एन प्लस 1 भागिले 2. बरं, एन म्हणजे काय होता? 101. एन प्लस 1 म्हणजे 102 भागिले काय करायचंय? 2. भागा, 2 भागूया, बे पंच 10 आणि बे एक बे, आणि आपल्याला उत्तर मिळणार आहे 101 गुणिले 51 करून. बरं, इथे तुम्हाला अजून एक छान, ह्या अगोदर म्हणजे काही दिवसापूर्वीच मी अजून एक सुंदर ट्रिक काढली होती आणि ती तुमच्यासाठी व्हिडिओ बनवून पोस्ट केली होती. तर त्या ट्रिकचा फायदा तुम्हाला इथे होणार आहे. नॉर्मली गुणाकार करायची गरजच नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. दोन अंकांचा संख्या, एखादी संख्या असेल आणि मध्ये एकच शून्य आणि आजूबाजूला एक असतील तर आपल्याला 51 51 हे उत्तर मिळेल. बरं, आता हे कसं हे शोधण्यासाठी तुम्हाला ती ट्रिक बघावी लागेल, कारण की आता आपल्या प्रश्नांचा वेळ आहे, ट्रिकचा नाही. त्यामुळे मग ते ट्रिकमध्ये आपण वेळ वाया घालवणार नाहीयेत. पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ते सगळे व्हिडिओ दिसतील, वेळोवेळी आलेले व्हिडिओज मिळतीलही. आणि सध्या तरी त्या व्हिडिओला शोधा आणि तो व्हिडिओ बघून असे आणि अशा प्रकारचे मोठ्यात मोठे गणित कशा पद्धतीने सोपे बनवता येतात हे तुम्ही तिथे बघा. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया मित्रांनो. पुढच्या प्रश्नामध्ये जर त्यांनी सांगितलंय 1 2 3 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून, प्रत्येक संख्येत एकदाच वापरून जास्तीत जास्त किती 3 अंकी संख्या तयार होतात. बरं, हे कळालं की मला 3 अंकाची संख्या बनवायची आहे. बरं, आता मला जर 3 अंकांची संख्या बनवायची आणि माझ्याकडे काय टाकायला आहे तिथे 1 2 आणि 3 हे तीनच अंक आहेत टाकण्यासारखे. बरं, मला सांगा ह्या पोझिशनसाठी 1 2 3 हे तीन वेगवेगळे अंक आहेत, 1 2 आणि 3 हे तीन वेगवेगळे अंक आहेत. तर ह्या पोझिशनसाठी माझ्याकडे किती ऑप्शन आहे तिथे टाकायला? सध्या तरी 3 ऑप्शन आहेत, बरोबर. तिघांपैकी कुठलीही एक संख्या इथे येऊ शकते. बरं, पुढच्या प्लेससाठी म्हणजे पुढच्या जागेसाठी आपल्याकडे किती ऑप्शन आहेत? बरं समजूया ना की इथे कोणीतरी एक बसला, बरं कोणीतरी एक बसला म्हणजे पुढच्या जागेसाठी माझ्याकडे ऑप्शन्स किती शिल्लक आहेत? फक्त दोनच ऑप्शन शिल्लक आहेत. बरं दोन. बरं पुढच्या प्लेससाठी असं इथेही होणारच आहे, कारण की इथे पण एक कुठली तरी संख्या बसणार आहे, म्हणजे पुढच्या जागेसाठी एकच ऑप्शन शिल्लक राहील. म्हणजे मला ही ही संख्या टाकायची होती आणि ही ही संख्या टाकायची होती आणि ही ही संख्या टाकायची होती, तर आणीला मी गुणाकार म्हणतोय. हे तुम्ही गणिताच्या भाषेत समजून घेतलं पाहिजे की जिथे कंपल्शन असतं म्हणजे जिथे टाकणं गरजेचंच आहे तिथे काय येणार आहे? गुणाकार. तर ही ही संख्या, ही पण संख्या आणि ही पण संख्या टाकायची होती आणि हे सगळं कंपल्सरी होतं, तर 3 दुने 6 आणि 6 1 6 आणि आपल्याला संख्या बनवता येतील 6, ज्याच्यामध्ये एकही संख्या परत येणार नाहीये. अशा पद्धतीने थोडं डोकं लावावं लागतं तर तुम्हाला हे प्रश्न सोप्यात सुटतात. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, 16 मुलांच्या वयाची सरासरी 16 वर्ष असून त्यांच्या शिक्षिकेचे वय मिळाल्यास त्यात मिळवल्यास काय होतं? सरासरी 17 होते, तर शिक्षकाचे वय किती वर्ष असावे? एकदम कॉमन प्रश्न, सगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामला विचारला जातो. इथे मराठीत आहे, काही एक्झामला इंग्लिशमध्ये विचारला जातो. म्हणजे तुम्हाला हा प्रश्न खूप जास्त महत्वाचा आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे. तर सध्या तरी माझ्यासाठी हा सरासरीचा प्रश्न जिथे एकदम सोपी ट्रिक सांगतोय, फक्त काळजीपूर्वक ऐकणं गरजेचं आहे. आणि फक्त ऐकू नका, असे 2-4 एक्झाम्पल अजून सोडवा जेणेकरून तुम्हाला ही ट्रिक शेवटपर्यंत लक्षात राहील, जोपर्यंत तुम्ही परीक्षा देत नाही. त्यानंतरही विसरणार नाहीच आहेत, कारण की ट्रिकच इतकी सुंदर आहे की तुम्हाला ती लक्षात राहणारच आहे. काय करायचं आहे बघा, माझ्याकडे लोक किती होते? 16 मुलं होते. त्यामध्ये त्यांची सरासरी काय देऊन ठेवली आहे? त्यांची सरासरी देऊन ठेवली आहे 16. बरं, त्यांच्या शिक्षकांचे वय जर ऍड केलं त्यामध्ये तर सरासरी किती होते? 17. तुम्हाला एक साधीशी गोष्ट करायची आहे, बघायचंय की आधीच्या सरासरीत आणि आत्ताच्या सरासरीत कितीचा फरक आहे? बरं, एकाचा फरक आहे. कुठलं एक्झाम्पल असो, काही नंबर असो, तुम्हाला हेच वापरायचं. यांच्यामध्ये फरक कितीचा आहे? एकाचा. बरं, त्यानंतर काय होणार आहे? त्यानंतर हे होणार आहे की आपल्याला बघायचं आहे की 16 आधी मुलं होते, आता शिक्षक त्यात आलेत, म्हणजे टोटल लोक किती झालेत? टोटल लोक झालेत 17, म्हणजे 16 अधिक 1. आपल्याला काय करायचंय, यांच्या आलेल्या फरकात म्हणजे सरासरीमध्ये आलेल्या फरकात आत्ताचे लोक तिथे गुणायचे. म्हणजे उत्तर काय येणार आहे आपलं? 17 उत्तर येणार आहे, बरोबर. आणि तुम्हाला आधीची सरासरी त्याच्यात ऍड करायची आहे, म्हणजे आधीच्या सरासरीसोबत त्याची बेरीज करून 6 आणि हे 3 आणि इथे 3 म्हणजे शिक्षकाचे वय मिळेल.
बघा, म्हणजे आपण काहीच करत नाहीये. आता मला तुम्हाला समजून सांगायला वेळ गेला, पण परीक्षेत जर तुम्हाला माहित असतं की काय करायचंय तर तुम्ही काय केलं असतं बरं. चला पटापट आपण ही सगळी गोष्ट परत एकदा रिवाइज करू, म्हणजे लक्षातही राहील आणि तुम्हाला पटकन कशी करता येते हेही कळेल. बरं, काय करायचं? आधीची सरासरी नंतरची सरासरी, दोघांमध्ये गॅप 1. बरं, आधी लोक होते 16, शिक्षकाला म्हणजे झाले 17 आणि आपला गुणाकार आला 17 आणि त्याच्यामध्ये आधीचा नंबर ऍड करायचा आणि उत्तर मिळवायचं आणि उत्तर आपलं 33. मला सांगा, सेकंदात जर तुम्ही काउंट केलं असेल तर किती सेकंद लागलेत? तरी मी बोलत होतो, तुम्हाला सांगत होतो, म्हणून जर तुम्ही एकटे बसून हे एक्झाम्पल सोडवाल तर तुम्हाला खूप जास्त याचा फरक जाणवणार आहे. चला पुढचा प्रश्न करूया मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, एकदम सोपा प्रश्न आहे, पण एकदा तुम्ही बघून घ्या जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये काय करता येईल हे एकदा तर पहिले तुम्हाला ठरवता येईल, त्यानंतर मी माझी मदत तर तुम्हाला करणारच आहे. तर ह्या प्रश्नामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर मग आणि बादली, ओके, थोडी प्रिंटिंग मिस्टेक आहे, मग आणि बादली यांच्या किमतीचे गुणोत्तर किती दिलंय? 5:9 दिले. बरं, हे मगाचं आहे, हे बादलीचं आहे. जर बादलीची किंमत 414 आहे तर मगाची किंमत किती असेल? एकदम सोपा प्रश्न. मला सांगा, यात हे मग होतं, ही बादली होती. बरं, ही बादली आहे आणि बादलीची किंमत तर माहितच आहे आपल्याला, म्हणजे त्यांनी त्यांच्या भाषेत 414 ला 9 म्हटलंय. बरं, 9 म्हणजे 414, तर 1 म्हणजे शोधूया ना आपण. 1 म्हणजे काय असेल? बरं, 1 म्हणजे शोधण्यासाठी जसं मी लिहिलंय की भागाकार करावा लागतो. 414 ला 9ने भागलं की एकाची संख्या मिळते. 1 म्हणजे किती असेल? 9 चौक 36 आणि 9 सक 54, बरोबर? 9 चौक 36, 9 सक 54. एकाची किंमत असेल 46. आणि आपल्याला शोधायचं काय? मगची किंमत. मगाची किंमत, तर मग कुठे? हा 5 आहे. बरं, मला 1 म्हणजे 46 मिळालाय, म्हणजे मला 5 शोधायचं असेल तर 5 गुणिले एकाची किंमत करावी लागेल की नाही? 46 गुणिले 5 करावं लागेल. आता उत्तर काय मिळणार आहे? 6 पंच 30, 3 गेले हातच्याला, 4 पंच 20 आणि 3 म्हणजे उत्तर असेल 230, जे आपलं पहिल्या ऑप्शन मध्ये. बघा, लहानपणापासून असे बरेच एक्झाम्पल आपल्या डोळ्यासमोर येतात, पण आपण त्या पद्धतीने त्याला बघत नाही. आता तुम्हाला बघायची पद्धत बदलायची आहे जेणेकरून तुम्हाला परीक्षेत यश मिळेल. तर ही मेथड कळाली नसेल किंवा कळाली असेल, एकदम सोपीच होती, नसेल कळाली तर व्हिडिओच आहे, तुम्ही रिवाइंड करून व्यवस्थित एकदा बघून घ्या. चला पुढच्या क्वेश्चनकडे वळूया. पुढचा प्रश्न प्रमाणाचा बद्दल आहे. सो 12 मिनिटाचे 48 सेकंदाचे प्रमाण किती? बरं, म्हणजे 12 मिनिटाचं 48 सेकंदासोबत प्रमाण सांगायचंय. बरं, तुम्हाला प्रमाणाबद्दल काय माहित आहे? प्रमाण कोणाचं दिलं जातं? किलोचं लिटर सोबत देऊ शकतो का मी? नाही, बरोबर की नाही? वजनाचं वयासोबत देऊ शकतो का मी? नाही. का नाही देता येत? कारण की त्यांचे युनिट्स सारखे असायला हवे. सध्या तरी ते युनिट्स आपल्याला सारखे दिसत नाहीयेत. काय करायचं?
हे सेकंदात आहे, हे मिनिटात आहे. मग तुम्हाला माहित असायला पाहिजे की मिनिटाचं कन्व्हर्जन सेकंदात करतात तरी कसं. म्हणजे एका मिनिटाला किती सेकंद असतात? एका मिनिटाला 60 सेकंद असतात. मग मी 2 मिनिटं वेळ घेतला म्हणजे किती सेकंद घेतले? 2 गुणिले 60, 120. तर इथे 12 सेकंद, 12 मिनिटं आहेत, याला सेकंदात कन्वर्ट करावं लागेल की नाही? म्हणून मी याला गुणिले 60 करतो, जेणेकरून काय होईल, याचंही कन्व्हर्जन सेकंदात होईल. आता हेही सेकंद आहेत आणि हे पण काय आहेत, सेकंद आहेत. बरं, सोडवूया चला याला. आता काय करणार, सोडवण्यासाठी भागाकार करणार, कारण की गुणोत्तर शोधायचं, प्रमाण शोधायचं म्हणजे दोघांमधल्या कॉमन गोष्टी काढून टाकायच्या. बरं काढूया. 12 1 12 आणि 12 चोक 48. बरं, इकडे पण 4 आणि इकडे 4 ने भाग देता येणार आहे. 4 1 4 आणि इकडे 4 1 4 आणि 4 5 20. म्हणजे आता जे मिळालं त्याला अजून काही छोटं बनवता येणार नाही, म्हणजे तेच माझं काय प्रमाण. तर याला प्रमाण म्हटलं जातं. सारख्या गोष्टींना कॅन्सल करण्यासाठी जे आपण डिवाइड करून छोटंसं समीकरण बनवतो, छोटंसं कॅल्क्युलेशन बनवतो, त्याला काय म्हटलं जातं, त्याला प्रमाण म्हटलं जातं. तर अशा एक्झाम्पल्सला तुम्हाला, हे बेसिक एक्झाम्पल आहे, हे पुढे जाऊन भविष्यात भरपूर एक्झाम्पल्स मध्ये कामाला येणार आहे. तर असे एक्झाम्पल सोडवणं तुमचं काम आहे. मग ते व्हिडिओची मदत घ्या, क्लासेस जॉईन करा. बघा, आपल्या इथे नाशिक इथे 2 ब्रांचेस आहेत आपल्या, नाशिक रोड, अशोक स्तंभ, दोन्ही सेंटर पॉइंट आहेत. एक एका साईडचं आहे, ते दुसऱ्या साईडचं आहे. म्हणजे तुम्ही कुठेही राहा नाशिकच्या आजूबाजूला, तुम्हाला पटकन तिथे जाण्यासाठी अकोमोडेशन मिळतं, पटकन कुठेतरी व्हेकल मिळेल, तुम्ही स्वतः येऊ शकतात, बसची सोय छानपैकी. त्यामुळे विद्यार्थ्यांनी, ज्याही विद्यार्थ्यांना खरंच इथे येऊन शिकायचं आहे, कारण की इथे येऊन शिकण्यात एक वेगळी मजा आहे, त्या व्यतिरिक्त एक डिसिप्लिन पण आहे, कारण की रोज तुम्ही काहीतरी करणार, रोज तुम्ही चुकणार, त्याच्यासाठी करेक्शन्स कोण देणार तुम्हाला? इथे आल्यानंतर ते करेक्शन्स मिळतात, डिसिप्लिन असतो, एक्झाम आम्ही घेतो, म्हणजे प्रत्येक टॉपिक झाला की त्याच्यावर एक्झाम होते. असे बरेच बेनिफिट आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन मध्ये मला भांडण लावायचं नाही, पण ऑफलाईनचे आणि ऑनलाईनचे ऍडव्हान्टेज तुम्हाला किंवा डिसएडव्हान्टेज हे तुम्हाला चांगले माहित आहे. कोविडमध्ये आपण बऱ्यापैकी ते अनुभवलेत, त्यामुळे त्या व्यतिरिक्त मी फारसं बोलत नाही. ऑनलाईन आणि ऑफलाईन बद्दल चर्चासत्र नाहीये, त्यामुळे ते तुम्ही ठरवा की तुम्हाला ऑनलाईन करायचंय की ऑफलाईन करायचंय, हे तुमच्यावर. बरं, पुढचा प्रश्न काय? श्याम व हरी यांच्या वयांचे गुणोत्तर 5:6 आहे. बरं, म्हणजे हा श्याम आहे आणि हे हरीबद्दल बोललं जात आहे. बरं, 5:6, तर त्यांच्या वयाची बेरीज 55 वर्ष आहे, तर हरीचे वय किती? बरं, जे दिलंय ते काय गुणोत्तर आहे, पण ते कोणाचं आहे? श्याम आणि हरीचंच आहे ना, श्याम आणि हरीचंच आहे. तर श्यामला 5 आणि हरीला 6 म्हटलंय, यांची बेरीज करूच शकतो ना मी, ती काय येते 11, आणि 11 म्हणजेच 55 असेल तर म्हणजे काय आहेच का बरं? कारण की ही पण त्यांची बेरीज आणि ती पण त्यांची बेरीजच आहे. तर 55 ला त्यांनी काय म्हटलंय 11, तर आपण 11 ने भागून जे म्हटलं गेलंय त्याच्या एकाची किंमत शोधू शकतो आणि ते एकाची किंमत काय आहे? 5. बरं, मग मला सांगा, इथे 1 म्हणजे 5 मिळाला तर प्रश्न काय? हरीचे वय किती? हरीचे वय किती? तुम्हाला काय करायचंय? हा हरी होता आणि तुम्हाला हरीच्या वयात ही 5ची किंमत टाकायची आहे. 6 पंच 30 मिळतील, म्हणजे हरीचे वय पण मिळेल. इतका सोपा प्रश्न आहे. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने याला सोडवू शकतात, पण तुमच्याकडे एक प्युरिफाईड मेथड असणं गरजेचं आहे. म्हणजे सगळ्यांना ते जमतच, हे असं जमणार नाही असं काही ते प्रकार नाहीये. पण काही जण स्टेप करतात, काही जण भरपूर लिहितात. नाही, आपल्याला कमी वेळात इव्हन तोंडी सोडवता आलं पाहिजे. याला सोडवता येणार आहे ना. 6 आणि 5 11, 11 म्हणजे 55, 1 म्हणजे 5, 1 म्हणजे 5 मिळाला तर 6 पंच 30 होतात. म्हणजे हे प्रश्नाला तुम्हाला पेन पेपरची गरज नाहीच मुळात, तुम्हाला हे तोंडी सोडवता आलं पाहिजे. स्पर्धा परीक्षांमध्ये बरेच म्हणजे असे एक्झाम्स आहेत, policebharti झालं किंवा बाकीच्या ज्या ग्राउंड लेवलच्या ज्या भरती आहेत, जिथे तुम्हाला हे तर करावंच लागतं, ग्राउंडवर सुद्धा जावं लागतं, धावपळ करावं लागते. बरं, बरेच विद्यार्थी काय करतात, ग्राउंडवर खूप मेहनत घेतात, पण ह्या गोष्टींमध्ये कुठेतरी कमी पडतात. होऊ शकतं की त्यांना मार्गदर्शन करणारे व्यवस्थित मार्गदर्शन करतात, पण यांचा प्रॅक्टिसचा भर कुठे असतो? यांचा प्रॅक्टिसचा भर असतो कुठे? फिजिकलवर. प्रॉब्लेम काय आहे, तुम्ही फिजिकल करून फायदा नाही ना, तुम्हाला इथे हे करणं गरजेचं आहे. जोपर्यंत हा पेपर तुम्ही पास होत नाही तोपर्यंत तुम्हाला पुढे जाताच येणार कसं? त्यामुळे जेवढी मेहनत तुम्ही तिकडे घेता तेवढी मेहनत इकडेही घ्या. बाकीचे विद्यार्थी ह्या सगळ्यांसाठी म्हणजे ते ग्राउंड लेवलचं सोडलं तर बाकी सगळे विद्यार्थी कुठे ना कुठे मोठे मोठे एक्झाम्पल सोडवण्याच्या मागे असतात, पण बेसिक एक्झाम्पल मध्ये कुठेतरी राहून जातात. ह्याच गोष्टीचा फायदा IBPS वाले घेतात आणि जे पास होणारे मुलं आहेत तेही ह्याच गोष्टीचा फायदा होतात. त्यांना माहित आहे फोकस कुठे करायचा आहे आणि आपलं नेमकं तिथेच. तर ह्या गोष्टींवर नक्की एकदा विचार करा आणि तुमच्या कामाला लागा. बरं, पुढचा प्रश्न खूप सुंदर आणि खूप सोपा प्रश्न आहे, त्यामुळे हा प्रश्न मी तुमच्यासाठी अनुत्तरित ठेवतो. याला तुम्हाला कमेंटमध्ये मेन्शन करायचंय की याचं उत्तर काय असेल. प्रश्न तुमच्या समोरच आहे, ह्या प्रश्नाला व्यवस्थित बघा आणि याचं उत्तर एका सेकंदात देऊन दाखवा. आणि एका सेकंदात जर आलं तरच ते कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, त्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर त्याची गरज नाही, कारण की ह्या प्रश्नासाठी एक सेकंद खूप आहे आणि जर तुम्हाला ते उत्तर मिळालंच तर खूप आनंदाची गोष्ट आहे. कमेंट सेक्शनमध्ये बघून आम्हालाही तितकाच आनंद होईल. परत एकदा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जर अजून आवडला असेल तर मित्रांपर्यंत शेअर करा आणि खूपच जास्त आवडला असेल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, तुम्हाला हे अपडेट्स वेळोवेळी मिळायला पाहिजे. सध्या रजा घेतो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.